डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? याला माझी भाज्याची वालूबाई, नेण्याच्या साळूईला नाना निघाला घालवाई. बाळाई बोलत या दादा धारला चरवी नाही. सासबिर्याला जाती तिच्या सासऱ्या सुरायानी, घोड धरायला गिरायानी जाती साळू बंधूजी माग दिर आणि मध्ये इजचा भडी मार. माझ्या नेण्याच्या साळूईचा मध्ये बाळाचा भडी मार. औषधा भरतार औष करीता राहीना, मन्या डोरल्याचा साज त्याच्या खिशात माईना. बिराच राज वटीच खोबईर, लेकाच्या राजामध्ये तस्ती जीवाला जबईर. डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? माझ्या दारूच्या कणसाची वाट मी किती बघू, माझ्या बाईच्या गणेशाची, माझ्या गौरीच्या गणेशाची. लाल पिजबिरीचा कुकू केसा परास बारीक, माझ्या नानाची पारीक. माझ्या सासऱ्या पाटीलाच्या लंका दिसत्या माहेराच्या, दिसत्या माहेराच्या माडीवर उभा राहून. आणि हे काय माग माळी या माळी या मोहर सोपा, मोहर हलकडी मोरायाची, करणी थोरल्या गिरायाची. डाव्या हातात छतईरी पान त्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? याला माझ्या या बाळायाचा वाडा धर्म्याचा वाटईला, माझ्या अंजन राघोबाचा वाडा धर्म्याचा वाटईला. भुक्याला बिरामाना निघाला शेजा गावा, माझ्या अंजन राघोबाचा माझ्या धर्म्याचा वाडा दावा. मिनीचा तिचा पदूर ठेवणीचा आणि लई बडावा पाहुणीचा.
माझ्या घराला पावई ना पावईने. पावई नाही पावईने.
हम्म.
नंदकामिनी जोमायाची.
हम्म.
माझ्या नेनन त्या राघोबाची गाडी रंगीत रामायाची.
हम्म. भारी आहे की.
हा. घराला पावईना नंदकामिनीचा रावा.
हम्म.
माझ्या बाळाला किती सांगू, त्याच्या शिगीला जागा दावा.
हम्म. ननंद भाऊजायचं आहे.
त्याच्या शिगीला जागा दावा.
ननंद भाऊजायचं आहे काय?
आ?
गीत ननंद भाऊजायचं आहे.
काय म्हणतेस?
ननंद भाऊजायचं गीत आहे काय?
ननंद का?
नंदावर नाही ना?
नंतर आमच्या नंदा म्हातारी होऊन मेलत्या. आमच्या आईच्या वयाच्या होत्या नंदा, आमच्या आईपासून थोरल्या होत्या.
तुमच्या नंदा?
आमच्या नंदा आमच्या आईच्या चुलत बहिणी.
होय.
हां.
हम्म हम्म.
म्हातारे म्हातारे होऊन वारले होत्या नंदा आमच्या.
नंदा. हम्म हम्म.
मामा.
चुलत मामा आहेत तुझे?
असं लांबले ना चुलत मामा.
हां हां. म्हणजे तुम्हाला मामाला दिले?
हा.
तुम्हाला मामाला दिलंय?
मामा चुलत भाऊ आहे. माझ्या आई चुलत भाऊ.
हा, हा. चुलत भाऊ. हां हां.
निघत का आता बघते, मी सांगितले पानं म्हणत्याला धुतो पायी.
हम्म.
माझा बंधूजी विचारा तो घरी बहिणाई आहे का नाही.
हम्म.